नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या राशीनुसार कोणत्या देवाची पूजा करायची केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, चला तर मग पाहूया. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला मोठे महत्त्व दिले गेलेले आहे. असे बोलले जाते की जो व्यक्ती या देवाची आराधना करतो, पूजा प्रार्थना करतो, त्याच्या आयुष्यातील सगळे दुःख समाप्त होतात. हिंदू धर्मात अनेक देवी देवता आहेत. तसेच तर जसे तर आपण सगळ्याच देवी देवतांची पूजा करू शकतो, पण जर आपण आपल्या राशीनुसार काही विशेष देवी किंवा देवतेवर जास्त ध्यान केंद्रित केले तर आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात. प्रत्येक राशीच्या लोकांना आपली एक खास समस्या असते, त्यानुसार आपण या देवी देवतांची मदत घेऊ शकतो. आपल्या राशीनुसार कोणत्या देवाची आराधना केल्यास जास्त फायदा होतो, चला तर मग जाणून घेऊया. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे ती म्हणजे मेष. मेष राशी. मेष राशींच्या व्यक्तीच्या नशीब थोडे वाईट असते, त्यामुळे यांनी भाग्यविधाता भगवान गणेश म्हणजेच आपले सगळ्यांचे गणपती बाप्पा यांची आराधना केली पाहिजे. आपण प्रत्येक बुधवारी गणपती मंदिरामध्ये दर्शनात जायचे आहे. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आयुष्यात एक चांगला मार्गदर्शकाची आवश्यकता नेहमीच असते. त्यामुळे त्यांनी दररोज सकाळी उठल्यानंतर ना आणि झोपण्याच्या अगोदर भगवान श्रीराम यांचे नामस्मरण केले पाहिजे. यांचा तिसरी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तीने बहुतेक वेळा पैशाच्या समस्येने त्रस्त असतात, त्यामुळे त्याच्यासाठी धनाची देवी माता लक्ष्मीची आराधना करणे उत्तम असणार आहे. माता लक्ष्मीच्या समोर प्रत्येक शुक्रवारी तुपाचा दिवा लावून पूजापाठ करायचे आहे. मिथुन राशीच्या लोकांनी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. चौथी राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना भगवान शंकराच्या बद्दल जास्त आकर्षण असते. भगवान शंकर नेहमी त्यांची आराधना, त्यांच्या कुटुंबाची रक्षा करत असतात. यांनी प्रत्येक सोमवारी शंकराची पिंडीवरील जल अर्पण करायचे आहे. पाचवी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. यामुळे आपल्याला पारिवारिक सुखाची प्राप्ती देखील होऊ शकते. सहावी रास अशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी संकटांपासून वाचण्यासाठी संकटमोचन हनुमानाची पूजा करायची आहे. आपण शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानाच्या नावाने वृद्ध देखील करू शकता.
सातवी राशी आहे ती म्हणजे तूळ. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी शनिदेवाची पूजा करायची आहे. यांचे शत्रू नेहमी यांना नुकसान करण्याचा विचार करत असतात. त्यामुळे आपले रक्षण करण्यासाठी शनिदेवाला शनिवारी तेलाचा दिवा लावून पूजा करायची आहे. आठवी रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना माता सरस्वतीची आराधना केली पाहिजे. यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होईल आणि आपण आयुष्य भरपूर प्रगती कराल. देवघरामध्ये माता सरस्वतीचा फोटो आपण आवश्यक लावायचा आहे आणि त्याची रोज पूजा करायची आहे. नववी रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली तर आयुष्यात सुखाची प्राप्ती होते. दहावी राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. त्यामुळे आपले वाईट नशीब बदलेल आणि भाग्य चमकेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. 11वी राशी आहे ते म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी माता दुर्गा यांची आराधनाने पूजा केली पाहिजे. मातेच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यात सुखप्राप्ती होईल असे देखील म्हटले जाते. 12वी राशी आहे ती म्हणजे मीन राशी. 12वी आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि गणपती यांची पूजा केली पाहिजे. हे दोन्ही देवता आपल्याला सुख देतील. आपल्या राशीनुसार देवी देवता सांगितले आहेत. याशिवाय आपण इतर देवाची पूजा आराधना देखील करू शकता. फक्त या देवतांच्या पूजा आणि आराधनेमध्ये थोडे जास्त लक्ष द्यायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होणार आहेत. अशा प्रकारे आपण पाहिलं आपल्या राशीनुसार कोणत्या देवाची पूजा करायची आहे व केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून सर्वांनी आपल्या राशीनुसार देवतेची पूजा केल्यास आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.